आता बिगर उत्पादक सभासद 6 मतांसाठी पात्र. आजरा साखर कारखाना राखीव गटात होणार परिणाम. उमेदवारांसह पॅनल कारभारी हवालदिल. आजरा साखर कारखाना निवडणुकीस अगदी काही दिवस उरले असताना या निवडणुकीच्या सहकार विभागाकडून आता वेगळाच निर्णय जारी झालाय. बिगर उत्पादक म्हणजेच ब वर्ग सभासदांना आता कारखाना निवडणुकीत सर्व राखीव जागेवरील उमेदवारांना मतदान करण्याचा अधिकार मिळालाय. तसं झाल्यास साखर कारखाना निवडणुकीची समीकरणं काही प्रमाणात प्रभावित होण्याची चिन्ह आहेत. या पार्श्वभूमीवर आजरा कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इतर मागास, अनुसूचित जाती जमाती, महिला राखीव गटात बिगर उत्पादक सभासद मतदान करतील. निश्चितच याचा प्रभाव आजरा कारखान्याच्या बिगर उत्पादकासह राखीव 4 जागांना विचार करावा लागणार आहे. याबाबत आजरा कारखाना मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ मावळे म्हणाले की, ब वर्ग सभासदांना निवडणुकीतील सर्व राखीव उमेदवारांना मत देण्याचा अधिकार आहे. मागील निवडणूक महसूल विभागाच्या देखरेखीत झाल्यानं याचा उहापोह फारसा झाला नाही, पण येथून पुढं ब वर्ग सभासद, महिला, अनुसूचित जाती जमाती, भटके विमुक्त आणि इतर मागास मिळून 6 जागांसाठी मतदानास पात्र असतील. आजरा कारखान्यात भटके विमुक्त जागा बिनविरोध झाल्यानं ब वर्ग सभासद कलम 73 ब 3 नुसार 5 जणांना मतं देतील. याआधी बिगर उत्पादक सभासद केवळ बिगर उत्पादक गटातील एकमेव उमेदवारास मत देत होते. यावेळीही तशीच यंत्रणा राबवत निवडणुकीतील चाळोबा देव आणि रवळनाथ आघाड्यांचे दोन्ही उमेदवार चार्ज झाले होते. या बिगर उत्पादक गटातील सभासदांचा याआधी कधीही राखीव गटातील उमेदवारांना फायदा तोटा नसे. मात्र आजरा कारखाना निवडणुकीत बिगर उत्पादक सभासद आता महिला राखीव 2, इतर मागास, भटके विमुक्त, अनुसूचित जाती जमाती प्रत्येकी 1 याप्रमाणे एकूण 6 उमेदवारांना मतदान करण्यास पात्र ठरतील. भटक्या विमुक्त गटातून चाळोबादेव आघाडीचे संभाजी पाटील आधीच बिनविरोध निवडून आले, त्यामुळे बिगर उत्पादक 1 आणि इतर राखीव 4 अशा 5 उमेदवारांना मतदान करण्याचा हक्क ब वर्ग सभासदांना मिळणार आहे. निश्चितच याचा फटका कोणाला बसणार आणि फायदा कोणत्या आघाडीला होणार हे निकालातून दिसू शकेल. दरम्यान या निर्णयानं आघाडीच्या कारभाऱ्यांची मात्र आगामी जोडण्या लावण्याच्या दृष्टीनं झोप उडाली आहे एवढं मात्र.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.